मी माझा मुलगा तुमच्याकडे सोपवत आहे. राहुल तुम्हाला निराश करणार नाही. जसं तुम्ही मला आपलं मानलं तसं राहुललाही माना, अशा शब्दात काँग्रेस नेत्या सोनिया गांधी यांनी शुक्रवारी रायबरेलीच्या जनतेला भावनिक साथ दिली. पुत्र राहुल यांच्या समर्थनार्थ येथे आयोजित निवडणूक प्रचार सभेला त्या संबोधित करत होत्या. रायबरेलीसोबत गंगामातेसारखे पवित्र नाते आहे. हे नाते अवध आणि रायबरेलीच्या शेतकरी आंदोलनापासून सुरू झाले आणि ते आजही कायम आहे. रायबरेली हे माझे कुटुंब आहे. इंदिराजींच्या हृदयात रायबरेलीसाठी विशेष कप्पा होता, हे आम्ही जवळून पाहिले आहे. त्यांना तुमच्याबद्दल अपार आपुलकी होती, असे सोनिया गांधी म्हणाल्या. रायबरेलीशी आमचे जुने नाते आहे. येथील जनतेने आम्हाला आतापर्यंत बरेच प्रेम दिले, आशीर्वाद दिले. ते पुढेही आम्हाला मिळेल हा विश्वास आहे. उत्तर प्रदेशमधील काँग्रेस व समाजवादी पार्टीचे कार्यकर्ते हे दोन पक्षांचे कार्यकर्ते नसून एकच सेना आहे. या सेनेच्या बळावर आपल्याला लोकसभेचीही लढाई जिंकायची आहे, असे प्रियांका गांधी म्हणाल्या.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.